नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे महाज्योती दोन हजार चोवीससाठीची जी भरती प्रक्रिया आहे, यू पी एस सी नागरी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीससाठी अर्थसहाय्य योजना ज्या आहे, तर त्याच्या संदर्भातला नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेली जी अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. इतर मागास वर्ग बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई कार्यालय, व्यवस्थापकीय संचालक, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया म्हणजे ही नियोजन राबवलं जातं. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, ज ज भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील जे विद्यार्थी केंद्रीय लोकसेवा आयोगाची पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी आर्थिक सहाय्य योजनेकरता ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. सो योजनेचे स्वरूप जे आहे तर ते केंद्रीय लोकसेवा आयोग पूर्व परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व नागरी सेवा मुख्य परीक्षेसाठी पात्र नॉन क्रिमिलेअर गटातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागार मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना एक रकमी आर्थिक सहाय्य महाज्योतीमार्फत देण्यात येईल. योजनेचा लाभ जो आहे तर तो विद्यार्थी जो आहे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे, नॉन क्रिमिलेअर गटात मोडत असणं आवश्यक आहे, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गापैकी असावा. त्यानंतर विद्यार्थी हा एक जुलै दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय लोकसेवा आयोगाची पूर्वपरीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. ज्या विद्यार्थ्यांना सदर परीक्षेसाठी इतर संस्था सारथी पुणेकडून अर्थसहाय्य मिळत आहे किंवा त्यासाठी अर्ज केला आहे, अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेचा लाभासाठी अर्ज करता येणार नाही, याचीही त्यांनी नोंद घ्यायची आहे. अर्जासाठी वैयक्तिक डॉक्युमेंट जे आहेत ते आधार कार्ड, त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, त्यानंतर पूर्व परीक्षेचे प्रवेशपत्र, पासबुक किंवा रद्द केलेला धनादेश, आधार कार्ड लिंक असावा. पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत त्यांच्याकडे असणं आवश्यक आहे. ऑफिशियल वेबसाईट जी आहे अर्ज करण्यासाठी ती आहे Mahajyoti dot O R G dot in. या वेबसाईटवर नोटीस बोर्ड या ऑप्शनवर जायचं आहे. त्यानंतर appli application invited for finance assistant to those who have qualify for U P S C mains exam two thousand twenty four. त्यानंतर सिव्हिल सर्व्हिसेस या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज भरताना काही माहिती ही लाल रंगाने चिन्हाने दर्शवलेली असल्याने ती माहिती विद्यार्थ्यांना भरणे बंधनकारक असणार आहे. अर्जासोबत तपशील नमुना, सर्व कागदपत्र साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडायचे आहे. अर्ज करण्याची अंतिम दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस असेल. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्ज स्वीकारले जाणार नाही. त्यानंतर अर्ज करण्याची मुदत देणे, अर्ज नाकारणे, अर्ज स्वीकारणे हा सर्व अधिकार व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आलेलं आहे. महाज्योतीची भरती प्रक्रिया आहे. तर तुम्हाला अर्ज करताना काय अडचण असल्यास तुम्हाला इथं ईमेल I D पण देण्यात आले, तुम्ही त्याच्यावर संपर्क करू शकता. तर हे होतं महाज्योतीचं जे आलेली वेबसाईट आहे. पूर्व परीक्षा U P S C pass झालेल्या उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य दिलं जातं, त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही याचा नक्की लाभ घ्या व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला हे पी डी एफ वाचायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही वाचू शकता. ही होती संपूर्ण माहिती महाज्योती संदर्भातली. धन्यवाद.